मी बाजारातून कारली मी पाव किलो कारले आणलेले आहेत. मी आता ह्याला स्वच्छ धुवून घेतलेले. आता आपण फ्राय कारलं कसं बनवणार आहे ते बघूया. त्यासाठी फ्राय कारलं बनवण्यासाठी आपण कसं कारलं चिरायचं हे मी तुम्हाला दावते. हे असं आपल्याला मध्यभाग असं कापून घेणार आहेत आम्ही. ह्याच्यामधला मी गर आहे ना, मी सुरीनं काढून घेणार आहे. हे असं आपल्याला काढून घ्यायचं आहे. सगळ्या कारल्यांचे आपले गर काढून झालेले. आता त्याला हळद आणि मीठ लावून घेणार आहे व्यवस्थित. चमचा मीठ घेतलेलं आहे ते आपण आता कारल्याला लावून घेणार आहे व्यवस्थित. असं जास्ती लावलं तर काही आपल्याला हे होत नाही. आपण पाण्यामध्ये उकडणार आहेत ना. हळद पाव चमचा घेणार आहेत, ते पण आपण असंच कारल्याला असे लावून घेणार आहे. आपलं कारल्याला मीठ आणि हळद लावून झालेले आहे. आता ही कारलं आपण उकडून घेणार आहे जरा वेळ. आता आपल्याला वड्याची चाळण मी घेतलेली आहे. मी त्यामध्ये आता हे कारले अशी मीठ आणि हळद लावून घेतलेली असे ठेवणार आहे. तोपर्यंत मी टोपात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मीठ कितीही असलं तर वाफेने निघून जातं, त्याला काय खरट नाही लागत असं, पण कडूपणा कारली छान होतात म्हणून. एक तांब्या पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी अशी वड्याची चाळण ठेवून ह्याला मी उकडून घेणार आहे. त्यावरती झाकण ठेवणार आहे. आता 15 मिनटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि कारली उघडून हे बघा कारली असे मीडियमच शिजवून घ्यायचे आहेत. आता ते आपले उकडलेले आहेत व्यवस्थित. आता आपण साईडला घेऊन त्यांना थंड पाण्याने थोडंसं धुवून घेणार आहे. हे बघा, जे जेणेकरून कडवटपणा असतो, कडूपणा ते निघून जातो. शेंगदाण्याचा कूट भाजून बारीक केलेला आहे, मी ते 2 चमचे घेतलेले आहे. तर अशी हळद घालून घ्यायची, धना पावडर, काळा मसाला मी 1 चमचा घेतलेला आहे त्यामध्ये घालते. पण हळद आणि मीठ घातलेलं आहे, जास्ती उकडून घेतलेले आहे, ते पण स्वच्छ दोनदा आपण धुवून घेतलेले आहे, म्हणून प्रमाण थोडं कमी वापरायचं. लसूण पेस्ट 1 चमचा, ते मी सुकं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर, लसूण आणि जिरे टाकून मी बारीक पेस्ट बनवलेली, ती मी 1-2 चमचे घेत आहे त्यामध्ये.
आता मी याचं सगळं एकजीव करून घेणार आहे. मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, शक्यतो तुम्ही मैदाही घेऊ शकता आणि तांदळाचं पीठ असेल तर तांदळाचं पीठही लावू शकता. कुरकुरीत आणि आणखी छान होतात, म्हणून मी तांदळाचंच पीठ घेतलेलं आहे. मी मिरची पावडर घालत आहे ह्यामध्ये अर्धा चमचा. हे आता मी हातानंच करते, जेणेकरून हळद आणि मिरची पावडर मिक्स एकजीव होण्यासाठी. आणि आता मी हे साईडला ठेवून देते. सारण जरा आता आपलं सुकं सुकं आहे ना, मग त्यामध्ये आपलं व्यवस्थित बसणार नाही, थोडंसं पाणी घालून करून घेते ओलं करून जराशी. आता आपलं सारण पण झालेलं आहे व्यवस्थित मिक्स एकजीव झालेलं आहे. आता आपण कारल्यामध्ये आता हे सारण भरून घेणार आहे. ते तुम्हाला दाखवते मी सारण कसं भरायचं ते. हे असं व्यवस्थित असं आपल्याला आता हे भरून घेतलेलं आहे. आता आपण सगळे कारले असेच भरून घेणार आहे. हे असं ओलं केलं ना सारण जरा बरं पडतं, म्हणजे असं व्यवस्थित लागतं आणि फ्राय पण छान होतं. हे बघा असं भरून घ्यायचे आहेत कारली. आता आपले भरून झालेले आहेत कारली. आता आपण फ्राय करून घेणार आहे. आता हे आपण वरचं सारण तयार करून घेतलेले त्याला लावून आता आपण मच्छी फ्राय करतो तसं आपण फ्राय करणार आहे. हे बघा असं व्यवस्थित घट्ट केलं ना, आता ह्याला असं व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे. मग आणखीन कुरकुरीत आणि मच्छी फ्राय करतो तसेच होतात. आता तेल घालून घेऊया, लागेल तसंच तेल आपल्याला वापरायचं आहे. फ्राय करायचं म्हणजे जास्ती नाही तेल वापरायचं. आपल्याला सगळे असे व्यवस्थित लावून घ्यायचे. मीडियमच गॅस करायचा आहे आपल्याला, जास्ती गॅस केला तर करपते. हे असं थोडं थोडंसं वरून तेल सोडायचे. बारीक गॅसवरती असंच आपण ते करून घ्यायचं. असे हलक्या हातानेच आपल्याला पलटून घ्यायचे.
वरून असं तेल घालून घेतलं की छान भाजतं, कुरकुरीत होते. झालेले आहेत. आता मी परत एकदा असं पलटून घेणार आहे. असे सगळे व्यवस्थित पलटून घेतलेले. आता असाच गॅस मी बंद करून ठेवणार आहे. 10 मिनटं असंच तव्यात, गरम तव्यात ठेवणार आहे. एकदम कुरकुरीत आणि छान होतात. मी गॅस बंद करते आता. आपली बघा कारली फ्राय झालेली आहे. आता 10 मिनटं पण होऊन झालेले, आपले गरम तव्यात ठेवले होते. बघा कुरकुरीत छान झालेले आहेत. आता आपले फ्राय झालेले आहेत. टेस्ट करून बघा आणि नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा कारली कशी फ्राय झालेली आहेत. तशी नक्की तुम्ही पण असेच घरी फ्राय कारली बनवून बघा.